झाला का? हा.
ओके.
भाऊ, काय सांगाल, आपल्याला जळगाव शहरामधून वेगवेगळ्या संस्थेने व समाजातर्फे आपल्याला पाठिंबा देण्यात आला?
आपल्याला माहितीच आहे, जळगाव शहर विधानसभेसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे. अपक्ष उमेदवार असूनसुद्धा अनेक समाजांकडून, संघटनांकडून मला पाठिंबा मिळतो आहे. कोळी समाजाकडून मला पाठिंबा मिळाला आहे. तरुण मराठा सेवा संघ आहे यांच्याकडून, तसेच जोशी समाज आहे, नाथजोगी समाज आहे, कंजर बांधव आहे आणि आपले मुस्लिम बांधव आहे, या सर्व समाजाकडून मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळालेला आहे.
आणखी अनेक संघटना,
तसेच अनेक इतर संघटनाही आहेत.
एक मिनिट, तुम्हाला ते दिले ना ते पण
कागद ते दाखवून द्या ना.
असं सांगता येईल का किती समाज असं नेमकं पाठिंबा देणार?
काही व्यापारी वर्ग आहे,
अनेक समाज आहे, तसेच आपले गाळेधारक बांधव आहे, व्यापारी वर्ग आहेत, या सर्वांनी सुद्धा मला पाठिंबा दर्शवलेला आहे. काही सिंधी बांधव आहेत व आपले काही शिंपी समाजामधील आहेत, वाणी समाज आहे, सोनार बांधव आहेत, अशा अनेक समाजातून मला पाठिंबा आहे आणि मला विश्वास आहे की नक्की परिवर्तन घडेल.